वा, कमाल झाला श्रमेश प्रयोग, मजा आली.
अरे लय भारी झालं, मजा येईल.
तू पण भारी केलं,
कसं
कडक झाला, कडक झाला,
कमाल झाला,
नाही कसं आलं प्रिया, भारी केलंस.
कडक झाला, कडक कडक झाला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बसा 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 बसा.
अरे सर,
सर
हा बस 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 बसा बसा बस बसा, तिकडे जाऊन बसा.
सर भारी झालं का नाही?
ए निल्या, स्टेजचे माईक बंद कर रे.
सर या ना.
हा तिकडे बस, तिकडे खाली बस. काय खायला वगैरे हवंय?
हा
नाही सर.
खायला वगैरे?
मागवा की सर, भूक लागली.
सर एक चहा मिळाला मस्त कडक.
हा चहा, अजून काय?
समोसे मिळून सांग बाळू मामासने घेऊन येतील ती.
आणि सर ते लाल चटणी असेल ना गोड, तर अजून मजा येईल.
पेप्सी, पेप्सी पण
जमलं.
पेप्सी पाहिजे, पेप्सी पाहिजे.
हा ती चुपायची.
हा चुपायची पाहिजे. का नाटकात एवढी माती खाऊन पोट नाही भरलं तुमचं? हा
काय चांगलं झालं की
काय हा हा चांगला प्रयोग होता सावत्या?
मला वाटलं असं म्हणजे.
तुला वाटलं? तू कोण आहेस वाटणारा? अत्यंत फालतू प्रयोग झालाय, फालतू दळभद्री प्रयोग. चुका काढायला मी 2 चुका लिहिल्या, नंतर वाईट एवढंच लिहिलेलं आहे. पोटावर मी नाटक असं लिहून उभा राहिलो असतो ना तरी होल्ड झालं असतं ते, कळलं का? किती घाण केलात रे तुम्ही, किती घाण केलात. आणि आजचा प्रयोग माती केला तरी तुम्ही. मी तुम्हाला हजार वेळा सांगितलेलं, आज महत्वाची लोक येणार आहेत. बाबा सरंभळकर येणार आहेत आज. कोण आहेत, कोण आहेत ते माहिती आहे? नाही. अरे थोर समीक्षक आहेत ते, इंटरनॅशनली अक्लेम्ड समीक्षक आहेत. जागतिक रंगभूमीवरचा अभ्यास आहे त्यांचा, कळलं का? बर्लिनला आता जो ड्रामा फेस्टिवल होणार आहे ना, तर भारतातनं कुठलं नाटक घेऊन जायचं हे ते डिसाईड करणार आहेत. आणि तुम्ही आज माती खाल्लीत. हा मस्त, छान, करा अजून.
सर तुम्ही एवढं भडकलात, काय चुकलंय सर आमचं?
Oh my God.
ये बस सांगतो, ये बस. बसतोय मी, चल तिकडे बसतोस मी सांगितल्यावर. बस तिकडे नको बसूस, तिकडे माती खाल्ली आहेस तू, बाजूला हो, तिकडे बस, तिकडे. काय असतो तुझा रोल, काय असतो रे? काय करतोस तू सीन मध्ये, काय करतोस सांग? कश उभा राहून कोण जज आहे मी? हा सुप्रीम जज आहे मी, बस मान देतोय. कोण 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 असतोस तू सांग ना, काय करतोस तू?
केळं खातो सर.
केळं खातोस तू सीन मध्ये. घरातल्यांनी कधी केळं नाही खाल्लं का रे तुझ्या? हा, कसा कसं कुठे गेलं ते? कसं केळं खातोस तू? असं हे असं अख्खं ओपन करतोस आणि हे असं इथे लटक असं काय? कोण आहे माकडं बरी रे तुझ्यापेक्षा? असं कोण केळं खातं? मूर्ख कुठला.
सर
काय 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 एक मिनिट, तू कोण आहेस? कोण आहेस तू नाटकात सांग मला.
प्रधान.
स्मगलिंग करतोय आपण, मोठ्याने बोल ना मग.
प्रधान असतो.
मारेन. आणि तुझा हा बालनाट्य थांबव थांबव. मूर्ख कुठला. प्रधान असतोस ना तू? हा, मग हे असं असं खाशील? हे प्रधान असं खातात? आणि एकच एंट्री आहे ना तुझी, दोनदा कशाला घेतलीस? पहिल्या अंकात का आलास तू? दुसऱ्या अंकात आहे ना?
सर मी विंगेत तयार होतो, मागून विराज एंट्री असं बोलला म्हणून मी स्टेजवर आलो सर.
हा, अरे त्या विराजचं नका. विराज, विराज, विराज कुठे?
सर
कुठे आहे विराज?
सर तो घरी गेला, त्याचा घसा सुजलाय.
कसा सुजलाय त्याचं का ऐकता तुम्ही? मला कळत नाही यार तुमचं. तू जो दुसऱ्यांदा एंट्री घेतलीस ती काय घेतलीस बने? काय घेतलीस? मोबाईल घेऊन सेल्फी काढत आलास तू? हा, असा आलास तू विंगेत ना का?
ॲक्च्युली काय झालं सर, माझे
स्मगलिंग करतोय का आपण? मोठ्यानी बोल.
ॲक्च्युली काय झालं सर माझं?
मारेन तुला, मारेन मी. आगाऊपणा करतोस?
नाही सर, सर खरंच ॲक्च्युली मला काही काम नव्हतं म्हणून मी बोललो एक सेल्फी घ्यावा, म्हणून विंगेत राहिलो तर सर लाईट येत नव्हता म्हणून दोन पावलं मागे आलो तर स्टेजवर आलो चुकून सर.
ना कोण तुमचे ना मोबाईलच काढून घेतले पाहिजेत. आणि तो एक लाईटवाला एक, हा ये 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 ये, कोण आहे हा?
हा हॅलो, हा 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 ते पॅचिंग पाठवले मी. हो हो थांब बोल.
हा कोण आहे?
सर लाईटमन आहे आपला, लाईटमन.
मलाच काय सांगतो, डिरेक्टर आहे मी, मला माहिती आहे तो कोण आहे. लाईटमन आहे मी, लाईट. अरे ए दत्तू इथे इथे. हा एक मूर्ख, तो एक मोबाईल घेऊन बाहेर आला, त्याच्यावर तू लाईट दिलास?
हा सर, ते त्याचे पैसे नाही लागणार सर.
अरे पैसे, अरे पैशाचं दत्तू, अरे नाटकाचा विचार करा, नाटकाचा विचार करा ना रे, नाटकाचा विचार करा.
सर सर जाऊ दे ना, चुकलं सगळ्यांचं, सॉरी. एकदा सॉरी करा ना.
तू ना राजा, सॉरी हा शब्द काढून टाक आयुष्यातनं. हा, मी तुझा खून करतो आणि तुला सॉरी म्हणतो, चालेल?
नको सर, नको.
नको ना? तू काय करतोस नाटकात?
सर मी मेलेला माणूस आहे.
हा,
सॉरी, विषप्रयोग होऊन मेलेला माणूस असतो.
काय खड्ड्यात जाऊन मेलेला असशील, मेलेला माणूस आहेस ना, प्रेत आहेस तू ना. हा, नुसता पडलेला असतोस ना, मग नीट झोप ना. हा, असा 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 झोप. मेलाय, आपल्याला 2 तास झोपायचं आहे तर कम्फर्टेबल पोझिशन घ्यावी, पण आपण रिहर्सलला नसतो. मरायचंच तर आहे ना सर, पडूनच तर राहायचं ना. मी प्रयोगात करेन ना. प्रयोगात असं का पडलास?
हे हे कशाला का हे का का आला असं पडला होता, 15 मिनिटानंतर इथे कळ आली आणि धड पडलास खाली.
सर, माझी चूक नाही आहे सर.
मी बोलतोय ना, मी बोलतो आहे, माझे ओठ हलतायत म्हणजे मी बोलतो आहे.
सर माझी चूक सर, मला वाटलं फट दिलीत मला.
हा, तुझी फट काढेन मी बरोबर. बरं पडलास ते पडलास ते पडलास, ठीक आहे, चल बॉडी पडू शकते, तर तसाच गप्प पडून राहा ना. उठून सॉरी सॉरी असं म्हणालास आणि परत झोपलास. आणि असं तू 4 वेळा केलंस नाटकात, 4 वेळा. श्रमेश, सेट बघ काय आहे आपला, बघतोयस का? पिरियॉडिक नाटकाचा सेट आहे, पिरियॉडिक नाटक आहे, तर सॉरी असं म्हणतोस तू? सॉरी, नशीब thank you नाही म्हणालास नंतर. मूर्ख कुठले. आणि सावत्यात काय झालं तो काय कमंडलूतनं मोबाईल घेऊन येशील तू?
काय झालं सर? सर मागच्या प्रयोगाला मोबाईल गेलाय माझा. तुम्ही बॅगेत ठेवायला लावता, गेला चोरीला. आपण प्रायोगिक नाटक करतोय, पेमेंट तरी मिळतं का? कसं कसं नवीन मोबाईल घेतला, मग कुठं ठेवायचं कळत नव्हतं, मग त्या भांड्यात ठेवला आपला असं.
अरे पण मग स्विच ऑफ तरी करायचास, वाजला ना तो.
पप्पांचा फोन आला होता,
काय पप्पांच्या फोनला काय रिंगटोन ठेवली आहेस तू?
तुझी चिमणी उडाली भूर माझा पोपट दिसायचा.
काय निर्लज्ज सांगतोय. साधू आकाशवाणी करतो आणि आकाशवाणी काय होते, तुझी चिमणी उडाली फुरफुर माझा पोपट पिसटला. ही आकाशवाणी होते? कुठलं नाटक बसवतोय मी? हे काय फॉर्मचं नाटक आहे? आणि नाही, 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 बोल बोल, ते काय केलंस तू? तपश्चर्या कशी घेतलीस दाखव बरं.
आ
नाही नाही, तपश्चर्येला कसा उभा होता सावत्या ते मला दाखव, आत्ता दाखव. बघा बघा, दिसत नाहीये, बघ बघा. साधू गोव्याच्या चड्डीत तपश्चर्या. नको नको, आता कशाला झाकतोस? आता दाखव दाखव, नाही नाही दाखव ना, दाखव काय आहे. हा, नारळाची झाड, बोट, मासे. हा, तपश्चर्याला उभ्या राहिलास, निम्म गोवा बाहेर आला तुझा तिकडनं. काय सांगणार आहेस तू ऑडियन्स ना? काय ह्याला काय लॉजिक आहे? इकडनं चड्डी दिसते, काय लॉजिक आहे ह्याला?
गोळवर आणली ती.
हे तू ऑडियन्स हे काहीतरी द्या ना यार. मला मारायला का नाही इथे काही?
तर चिडू नका तुम्ही.
सर, बोलली.
बोली
सर, माझं कसं झालं सर?
त्या खळ्यांमध्ये खडी टाकून टाकून बुजवेन मी त्या, बंद करत्या खळ्या दाखवून दाखवून कामं मिळवणारी तू नटी. तिकडे बस, बस तिकडे. काय तुझं
माझं कसं झालं सर?
असं झालं तुझं?
राणी नेत्रावती अख्खा वेळ नाटकात गॉगल घालून बसली होती का?
सर, माझ्या लक्षात आलं, मी प्रवेश घेतल्यावरती मला कळलं की आपण स्टेजवर गॉगल घालून आलोय, पण तेवढ्यात लाईट आले.
ते रिला करताना तुम्ही प्रयोगाच्या आधी ते थांबवा.
नाही सर, सर विराजने घेतला होता गॉगल आणि तो देत नाही मग 11 रुपये घेतल्याशिवाय, त्यामुळे मग असं.
विराज काय काम करतो आपल्या नाटकात नक्की? तो काय करतो नाटकात?
काय कामाचं नाही, इकडं दोन्हीकडून शिवून ठेव येतंय करायला, आज करायला लागतंय मला. मग काय कामाचं आहे ती?
त्या
बघा तुम्ही हे बघा.
तुझा बरमोडा मारे, मला नाही घ्यायची रे, मला ना जबाबदारीच घ्यायची नाही तुमची.
सर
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 सर सर
हा
सर असं सर
सर असं नका बोलू सर.
मी बोलतोय ना, ओठ हलतायत ना माझे.
सॉरी सर, मला वाटलं फट मिळाली.
अरे मला जा ना तुम्ही, तुम्ही जा. तुम्ही
सर नको.
सॉरी सर.
ऐका माझं, आता जे येतील ना सरंबळकर आले की त्यांना ओंकार राऊत कुठे आहे असं त्यांनी विचारलं तर माझं नाव सांगायचं नाही, मी आहे ओंकार राऊत असं सांगायचं नाही. तुम्ही ह्याला घ्या, ह्या दत्तूला घ्या.
अहो मग काय
दत्तू ओंकार राऊत आहे, ओके?
पण सर
सर असं कसं सर? सॉरी सर.
तू नको का बोलूस बाई, तू नको बोलूस. कुठलं नाटक? इजिप्शियन मम्मी वाटतेस तू भारतातल्या नाटकात.
तुम्ही आता
दत्तू मी आहे, दत्तू मी आहे, मी काय
सर सर
सर
ते,
Sir
sir
sir सर ऐक.
चल रे, चल तिकडे.
Excuse me.
आत्ता का कपडे इस्त्री करतो?
येस
नमस्कार, मी बाबा सरंबळकर.
हा सर, प्लीज सर या.
सर नमस्कार सर.
नाही, ठीक, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
सर नमस्कार
मला तुमच्या नाटकाच्या संपूर्ण संचास भेटायचं होतं म्हणून मी वर आलो.
सर.
मी हे सांगायला आलोय की मला पश्चात्ताप होतोय, मला फक्त आणि फक्त पश्चात्तापच होतोय की या प्रयोगाला मी माझ्या बायकोला आणि माझ्या मुलांना का नाही घेऊन आलो. अत्यंत अदर्जाचं नाटक आज तुम्ही सादर केलं.
सर या ना, बसा बसा ना सर.
सर या. सर इथे
सर बसा
सर या ना.
नाही,
इथे बस सर. सर
या.
तुम्ही सगळ्यांनी बसा. नाही नाही, प्लीज तुम्ही सगळ्यांनी बसा, प्लीज बसा, प्लीज बसा.
नाही नाही सर.
सर.
वा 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 वा, काय ती कलाकृती, वा वा वा, काय कलाकृती. आजपर्यंत भारतीय रंगभूमीवर अशा पद्धतीचं नाटक झालेलंच नाहीये. ओंकार राऊत कोण आहेत, मला त्यांना भेटायचं आहे.
हा बघा सर, हा हा बघा सर, हा
वा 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 वा, काय नाटक बांधलंय तुम्ही. तुम्ही प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा. ओंकारजी, मी हे नाटक पाहत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही जगावेगळी कलाकृती आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे परिणामकारक विस्मयकारक ननाट्य सादर करता, म्हणजे त्याच्यात ननाट्याची वैशिष्ट्य आहेत. म्हणजे एकीकडे असं वाटतं की नाटक घडते, पण दुसरीकडे असं वाटतं की अरे नाटक घडतच नाहीये. त्याची सांगड जी काय तुम्ही घातलेली आहेत ती विस्मयकारक आहे, ती विलक्षण आहे.
सर सर सर
नाही, एक माफ करा जरा, मला फक्त या संचाशी बोलू द्या. मला माहिती आहे प्रेक्षकांना सेल्फीज हव्या असतात, पण तुम्ही प्लीज 5 मिनिट
नाही नाही नाही
ए
माझं झालं की तुम्ही या प्लीज.
सर,
ए तिकडे बाहेर थांबा, तुम्हाला देतो शिल्पी. वाय तुषार नाही, तिकडे थांबा.
तिकडे जा, तिकडे उभे राहा, तिकडे तोंड करून उभे राहा, जा.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. त्यांना ऐका ऐका प्रधानजी, ऐका ऐका, त्यांना
तिकडे तोंड करून उभे राहा, जा ना.
मी
कदाचित फोटो हवा असेल.
स्मगलिंग करतोय, स्मगलिंग करतोय, मग मोठ्याने बोल ना.
नाही.
तिकडे तोंड करून उभा राहा, जा बाबा जा तिकडे जा, ते भेटायला आले जा.
ए थांबते बाबा, जागतिकचे मोठे आहेत ते, बाहेर थांब.
निखिल,
हां नाही, मला फक्त थोडंसं बोलू द्या, 5 मिनिटांनी मग तुम्ही या.
थांब इकडे बाहेर.
सर तुम्ही बसा, कृपा बसा बसा.
सर.
राणी, राणी तुम्ही बसा, तुम्ही बसा. मी हे नाटक पाहत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय जागतिक रंगभूमीचा जर आपण आढावा घेतला तर भारतीय जी काही रंगभूमी आहे म्हणजे भरतमुनींपासून जी चालत आलेली आहे ते जे नाट्यशास्त्र आहे आणि ग्रीको रोमन थिएटर जे आहे याचा देखील मिलाप मला या नाटकात दिसतो.
बापरे.
म्हणजे अशा पद्धतीची नाटकं भारतात खरंच सादर केली जात नाहीत आणि त्याचं संपूर्ण श्रेय तुम्हाला जातं दिग्दर्शक म्हणून. तुम्ही गुणवंत आहात हे तुमच्या चेहऱ्यावरून कळतं, पण तुम्ही प्रधानजी काय काम केलं तुम्ही, काय काम केलं नाही. मला एक, मी खरंच तुम्हा सगळ्यांचा मी चाहता झालेलो आहे, कारण प्रधानजी तुम्ही जेव्हा तुमचा प्रवेश जेव्हा सादर केला तेव्हा तुम्ही एक प्रकाश झोत घेत घेत विंगेतून आत आलात आणि स्वचित्र खेचलत. मला ते फार आवडलं.
ॲक्च्युली सर ते स्पॉन्टेनियसली सुचलं मला, म्हणजे मला ते कथानकाची गरज वाटली, मला वाटलं हे केलं पाहिजे आपण.
वा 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 वा, त्याच्यामुळे हे नाटक वर गेलं.
Thank you sir.
हा, नाही खरंच तुमच्या त्या प्रसंगावधानामुळे हे नाटक वर आलं. आणि हो हो, कारण जर तुम्ही प्रेक्षक होतात ना, तुम्ही किती वेळ रांगेत बसला होता, तुम्हाला सांगतो जर तुम्ही नीट लक्ष देऊन जर हे नाटक बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की एकीकडे राज्याची झालेली दुर्दशा आणि त्याच्यावरती जी काही चर्चा सुरू होती ती सगळी बाजूला ठेवून राज्याचे राज्यकर्ते म्हणजे प्रधान किंवा जे कोणी असतील ते सगळे इथे सुशेगात स्वचित्र खेचण्यात मग्न आहेत.
ह्याच्यामुळे नाटक काय सांगता?
हो हो, तुम्हाला नाटक कळलंच नाही का?
हो
हरकत नाही, तुम्ही आणखीन 2-4 प्रयोगांना या तर तुम्हाला हे नाटक हळूहळू उमगेल.
सर, सर सर मी ऐका, नाही नाही नाही,
तुम्हाला नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट, मला माहिती आहे तुम्हाला फोटोज हवेत त्यांच्याकडून, पण मला एक 5 मिनिटं द्या, मी बोलतो आणि मग तुम्ही फोटो काढा. तुम्ही फारच आणि <laughs> तुम्ही तर बाप रे बाप रे बाप रे, काय सुंदर काम केलंय साधू महाराज तुम्ही.
अरे सर नाही, पाया नका पडू सर, पाया पडू नका
एक गोष्ट तुम्ही जी केली ती मला खूप आवडली, ती म्हणजे जेव्हा त्यांनी कमंडलूमधून भ्रमणध्वनी आणला, म्हणजे एकीकडे साधूची आकाशवाणी आणि एकीकडे भ्रमणध्वनी याची सुद्धा सांगड, म्हणजे पुराणातून विज्ञानाकडे जाण्याचा मार्ग.
sir. Thank you. काय sir?
वा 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 वा. बरं, त्यात सुद्धा समर्पक असं संगीत, म्हणजे महागाई, या राज्यातली महागाई गगनाला भिडली आहे, तुझी चिमणी उडाली भुर्र. त्या महागाईचं प्रतीक म्हणजे चिमणी, तुझी चिमणी उडाली भुर्र आणि इथे जनता पिसाटली आहे, तुझं पोपट पिसाटला. वा वा.
Sir
काहीतरी वेगळंच कळलंय सर तुम्हाला नाटक.
नाही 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 नाही,
मला थोडं
हेच नाटक आहे. काय आहे, हा फरक असतो प्रेक्षक आणि समीक्षकांमधला, हा फरक असतो.
असेल हे.
तुम्ही पहिल्या रांगेत बसून फक्त असं नाटक बघता, आम्ही असं नाटक बघतो.
नाही, मी
हा फरक असतो, हा फरक असतो.
असेल असं.
नाही आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा साधू महाराज स्वतःबद्दल सांगत होते, जेव्हा ते तपश्चर्येला उभे राहिले तेव्हा त्यांच्या पोशाखामुळे त्यांनी जी एक विरक्ती स्वीकारलेली आहे ती तर दिसतच होती, पण जेव्हा ते तपश्चर्येला उभे राहिले तेव्हा त्या विरक्तीमधून हळूहळू डोकावणारी आसक्ती सुद्धा दिसत होती. अत्यानंद झालेला आहे हे नाटक पाहून. वा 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 वा
हे कुठल्या फॉर्मचं नाटक मी बसवतो यार?
वा,
तुम्ही गप्पा बसाओ.
नाट्य.
खूप आवडलं. आणि या रंगभूमीवरचं संयत अभिनेत्रीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राणी नेत्रावती, म्हणजे तुम्ही.
गो.
सर, सर, नाही सर, सर.
नाही नाही, तुम्ही फार सुंदर काम केलं, मला प्रचंड आवडलं. मला फक्त एकच मिनिट, मला फक्त एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर द्या.
हो सर.
मला सांगा, तुम्ही जेव्हा तुमच्या डोळ्यावर तो चष्मा लावला तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार होते, तुमचं वर्किंग काय होतं, ते मला जाणून घ्यायला आवडेल.
<laughs> बोला.
सांग.
सर, मी एक स्त्री आहे.
वाटलंच, मला वाटलंच, होय होय होय, मला वाटलंच होतं. येस येस, हाच तो विचार, हाच तो विचार की मी एक स्त्री आहे, मी एक स्त्री आहे, मी या रूढी परंपरांना नाही जुमानत. राणी नेत्रावती जेव्हा चष्मा घालून उभी राहते तेव्हा लक्षात येतं की पापण्या झाकल्यानंतर तिच्या अंतर्मनातील विश्व आणि पापण्यांच्या वर चढवलेला तो रंगीबेरंगी चौकटीचा एक तो बंध, तो चष्मा जो स्वच्छ नाहीये, जो नितळ नाहीये, त्याच्यावर समाजाच्या गडदतेतले अस्तर आहेत,
बापरे.
हे दिसतं.
हो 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 सर.
हे 10 रुपयाच्या गॉगलमधनं एवढं सगळं दिसतंय?
हो,
सिरियसली?
मला प्रचंड आवडलेलं आहे हे नाटक, मला प्रचंड आवडलेलं आहे हे नाटक.
Thank you sir.
Thank you sir, thank you.
असा प्रयोग म्हणजे खरं सांगू तर हा प्रयोग न भूतो न भविष्यती प्रयोग आहे.
Thank you sir.
आणि मी तुम्हाला आत्ता शब्द देतो, या वर्षीच्या बर्लिन फेस्टिवलला मी हे नाटक घेऊन जातोय.
काय सर?
सर,
मला वाटत नाही यापुढे मी वेगळी नाटकं पाहीन, नाही, मला हे नाटक बर्लिन फेस्टिवलला घेऊन जायचं आहे.
Thank you sir.
Thank you sir, thank you sir.
Sir आम्ही रेडी आहोत sir.
Passports आहेत ना सगळ्यांकडे?
Yes sir, yes sir.
हो sir, pass pass pass.
हा, पासपोर्टच्या तयारी करून ठेवा,
Sir,
Yes sir.
आपण 40 दिवसांच्या दौऱ्यासाठी बर्लिनला जाऊ.
हो, thank you sir.
चालेल. Thank you sir.
Sir, sir,
Sir sir
चला येतो, चला. नाही नाही, हरकत नाही, ठीक आहे, चला
sir, ऐका ना
sir
तुम्ही
सर, ऐकून घ्या.
thank you
काढा फोटो, काढा.
नाही नाही,
sir, thank you
नाही काढा काढा, तुम्ही फोटो काढा,
फोटो नाही सर. सर ऐकून तर घ्या.
sir. Sir
अरे त्यांना सांगू दे ना मी.
Sir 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 हो sir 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 एक मिनिट सर. सर, ते पासपोर्टवरती माझं चुकून नाव दत्तू मोरे असे सर, आणि इथे मी ओंकार राऊत म्हणून नाटक बसवत असतो सर.
मला सांगू दे ना.
हरकत नाही, गॅझेटवर चेंज करून घ्या. मी चाहता झालोय तुमचा, चाहता.
अरे मी ओंकार, अरे मला.